आताचे पण सांगितलं, आपले पण सांगितलं की एकदम पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. आपल्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. आठ दिवसामध्ये त्या पुऱ्या करतोय म्हणून आश्वासन पण दिलेलं आहे. परंतु म्हणतात ना, लबाडाचं अवतल प्रत्यक्ष जेवल्याशिवाय खरं माणूस नाही. हे लबाड सरकार आहे. लाडक्या बहिणीसाठी आपलेच पैसे उचललेले आहेत. आदिवासीचे पैसे जे आपले आश्रमशाळा आहेत, खाजगी आश्रमशाळा, सरकारी आश्रमशाळा, ह्या शाळेला दे देय असलेले पैसे हे यांनी उचलून आणि जवळजवळ दोनशे ऐंशी कोटी रुपये हे त्यांना दिलेले आहे, म्हणजे धाकट्या बहिणी आपल्या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी. तसंच बाकीच्या डिपार्टमेंटचे पण उचलून इकडे टाकलेले आहेत. म्हणजे सरकारचं जे कर्तव्य आहे ते पुरं पार पाडत नाही. नवीन नवीन योजना घोषणा नवीन योजनाची घोषणा करतात, म्हणजे सवंग प्रसिद्धी मिळावी आणि त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये मताधिक्य मिळावे, निवडून यावेत, याच्यासाठी त्यांचा हा खटाटोप आहे. आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की आता आम्ही तुम्हाला ओवाळणी देतो, पण नंतरच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या ओवाळणीची जे भरपाई तुम्ही आम्हाला द्या, असं हे एकंदरीत गणित त्यांचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, हे याचा घास उचलून त्याला द्यायचा, त्याचा घास उचलून याला द्यायचा, अशा प्रकारचं हे राजकारण या राज्यकर्त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून यांच्यावर फारसा भरोसा आमचा तर नाहीच आहे. जरी तिथं झालं तरी पण मुख्यमंत्र्यावर आपण विश्वास ठेवून हे आंदोलनाची त्यांची विनंती होती ती आपण स्वीकारलेली आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की आपण सद सदैव सतर्क राहिलं पाहिजे, अलर्ट राहिलं पाहिजे. जर पंधरा तारखेपर्यंत, पंधरा सप्टेंबरपर्यंत या सरकारने आपल्या मागणीबद्दल काहीतरी घोळ घातला, अजून ते म्हणतील आमच्याच हातात राहिलं असतं तर आम्ही करून टाकलं असतं. ते सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे, त्याला प्रोसिजरला थोडा वेळ लागतोय आणि म्हणून ते लटकलेलं आहे. तुम्ही थोडा दम धरा, दम काढा. हे आपल्याला कदाचित सांगण्याची पण वेळ आहे. आणि म्हणून हे जे काही चालूपणा आहे हा सरकारने चालूपणा करता कामा नये. तसं पाहिलं तर जे ॲफिडेव्हिट दाखल झालं, जी आपल्या विरोधात केस दाखल झाली, त्या केसवरती कोर्टाने कुठलाच म्हणजे निकाल सुरा दिला नव्हता, स्टे ऑर्डर दिली नव्हती, कुठला अंतरिम बॉन्ड केला नव्हता. हे सरकारच केलं आणि त्यांच्याकडं ॲफिडेव्हिट करून दिलं की आम्हाला हे संबंध नोकर आहे ते आम्ही करणारच नाही. मग याला विचारलं पण याला या सरकारला विचारलं नाही कोणाने, तुम्ही काय करणार आहात? ॲफिडेव्हिट दाखल करून दिलं की आम्ही नोकर भरती करणार नाही जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागेपर्यंत. म्हणजे याचा अर्थ काय आहे, हे पहिल्यापासून आदिवासींच्या.
तर त्या डिपार्टमेंटने ज्या पद्धतीने ॲफिडेव्हिट दाखल केलं, आपल्याच पायावर दगड पाडून घेतलेला आहे, पण हे जाणून बुजून करून घेतलेलं आहे. कुठेतरी अडथळा निर्माण होईल अशा प्रकारचं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण बिगर आदिवासीच्या मात्र ऑर्डर देऊन टाकल्या, लोक कामाला आहेत. आपल्याला सुद्धा याच्याबद्दलच आम्हाला राग आला की प्रत्येक वेळेस आदिवासी म्हटला की तो बाजूला, जात पडताळणी गेलं तर आपण सतरा वेळेस फेऱ्या मारायच्या, पण बिगर आदिवासीने खोटं कागदपत्र दिले, दहा लाख दिले की त्याला ताबडतोब जात पडताळणी प्रमाणपत्र, आणि अशा प्रकारचे खोटे लोक सुद्धा अजून भरले जातात. आणि म्हणून आपलं म्हणणं होतं सरकारला, आपण कालच्या याच्यामध्ये ते पण सांगितलं की अनेक डिपार्टमेंटमध्ये खोटे सर्टिफिकेटवरती बिगर आदिवासी तिथं आता काम करून राहिले, त्यांना त्या नोकरीचा लाभ मिळतोय, आणि आमचे त्या लायकीचे पोरं आहेत ते मात्र नोकरी नोकरी करतात, त्याला नोकरी दिली जात नाही. आणि म्हणून सगळ्यांना माझी सूचना आहे की येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत ही त्यांना अंतिम तारीख दिलेली आहे. आपण पंधरा सप्टेंबरपर्यंत या सरकारने तुम्हाला ऑर्डर दिली नाही, आश्वासन तर दिलेलं आहे पण ऑर्डर दिली नाही, तर आपल्याला तयारीला लागावं लागेल. आम्ही तर पहिल्यापासून सांगतोय आपण सदैव तयारीत असलं पाहिजे. तेव्हा आपल्याला आपलं हत्यार काढावं लागेल तर सांगता येत नाही, म्हणून सगळ्या तयारीनिशी आपण राहिलं पाहिजे. आणि पंधराच्या नंतर सोळा तारखेला जर सरकारची कुठली हालचाल दिसली नाही, समाधानकारक आपल्याला निर्णयाची परिपूर्ती झाली दिसत नसेल, तर आपल्याला परत एकदा उठावं लागेल. आणि सबंध महाराष्ट्रामध्ये आपले जे आदिवासी बांधव आहेत त्यांना उभं करावं लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्ही आज सगळ्यात जास्त इथं संख्येने आहात. आतापर्यंत ज्या ज्या वेळेस सुरुवात झाली तेव्हापासून तीनशे, साडेतीनशे, अडीचशे लोक, आणि नंतर आम्ही तुम्हाला सपोर्ट दिल्यानंतर त्याच्यातली संख्या कमी झाली. जसं काय दुसऱ्याच्या गळ्यामध्ये जोखड गेलं, आपण मोकळे झालो लढायला, तर तुम्ही लढा आणि नोकरी येईल ती आम्ही करू, अशा भावनेमध्ये काही माणसं, काही तुमचे कॅन्डिडेट हे घरी पण जाऊन राहिले. आज आपल्याला इथं जे काही एकंदरीत आठ हजाराच्या जवळपास ह्या परीक्षेमध्ये भाग घेणारे कॅन्डिडेट आहेत आणि तुमची उपस्थिती मोर्चाला पण एवढी पुरेशी नव्हती, आजही नाही. आणि म्हणून आपण सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला तर कळकळ आहे म्हणून तुम्ही आले, तुम्हाला जाणीव आहे म्हणून तुम्ही इथं आले, पण जे घरी आहे त्यांना सुद्धा तुम्ही एकत्र केलं पाहिजे, ही ताकद वाढवली पाहिजे आणि अशा प्रकारे आपण पुढे आलं पाहिजे. तुम्ही आज बातम्या तुम्ही वाचल्या असेल, सगळे सुशिक्षित आहात. आपण आंदोलन करतोय, आंदोलन केल्यानंतर कोण कोण इथं भगरे साहेब होते, भास्कर गावित होते, चिंतामण गावित होते, हे नेतृत्वस्थानी आणि सरकारच्या बरोबर बोलणी करणं, त्याच्यावरती प्रेशर टाकणं हे करत होते. परंतु इथं ज्या बातम्या कालच्या आल्या, मोर्चाच्या बातम्या, कालच्या शिष्टमंडळाच्या बातम्या, त्या जर तुम्ही पाहिल्या तर तिथं एक शब्द ज्याने काढला नाही त्याचा फोटो आणि त्याची बातमी, हे सगळं त्याच्या अशाच प्रकारच्या बातम्या भरलेल्या आहेत. आणि ह्या संबंध पेड न्यूज आहे, पैसे द्यायचे आणि बातमी लावून घ्यायची, अशा प्रकारच्या बातम्या आहेत. आणि म्हणून आपण जो लढा केला त्याची खरी प्रसिद्धी जनतेपर्यंत जायला पाहिजे. हे चोर मध्येच वेगळ्या पद्धतीने ते वळवतात. आणि म्हणून आपण आपण काही लोक आता टीव्ही वाले पण म्हणायचे इथं की तुमचा इथं हे सभा झाली, जाहीर सभा झाली, पण त्याच्यामध्ये तुम्ही दोन तीनच लोकांनी म्हणजे भाषण केलं, पण बाकीच्या लोकांना तुम्ही बोलू दिलं नाही. अशा प्रकारची बाकीच्या पुढाऱ्यांची, कार्यकर्त्यांची खंत आहे. त्यांना आम्ही सांगितलं की हा लढा आदिवासींचा आहे, या लढ्यामध्ये आदिवासी अफेक्टेड आहे, आदिवासीला कुठेतरी बाजूला ठेवलेला आहे, त्या आदिवासीला न्याय मिळावा याचं ज्याला माहिती आहे त्याच आदिवासीने, त्याच आदिवासीच्या कार्यकर्त्याने तिथं बोललं पाहिजे आणि लोकांना त्याच्याबद्दल माहिती दिली पाहिजे. आपण आदिवासींच्या प्रश्नावरती बोलतोय, भाषणाला उठला का राजकारण सुरू करतोय, हे सरकार पाडलं पाहिजे, याला बा आता आता आपण पाठिंबा देता कामा नये, आपल्याला त्या राजकारणात जायचं नाही. हा लढा फक्त आदिवासी पुरता आहे, आदिवासीच्या प्रश्नापुरता आहे, आदिवासींना न्याय मिळण्यासाठी आहे. आणि म्हणून आदिवासींच्या बद्दल ज्याला माहिती आहे त्याने भाषण करायला पाहिजे. आणि आपलं आंदोलन हे राजकीय दिशेला जाता कामा नये, हे आदिवासींच्या मर्यादेत दिशेने गेलं पाहिजे. आदिवासींचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे आणि आदिवासींना त्याच्यामध्ये जागृत केलं पाहिजे. याच्यासाठी आपण कोणाला जास्त लोकांना, राजकारणी लोकांना बोलायला चान्स दिला की वेगळं भरळत जातोय, अशा लोकांना आपण बोलू दिलं नाही. म्हणून मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माझी सूचना आहे की आज दोन गेल्यानंतर आज आपण ते आंदोलन स्थगित करण्याचं वचन मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. सगळेच आपले शिष्टमंडळामध्ये होते, आपला पवार शांताराम पवार होता, राठोड होता, नलावकर ही मुलगी होती आणि एक आपली जात असताना कोम नावाची मुलगी होती, आपण सुभाष भोये पालघरचा, हे पण होते. ह्या सगळ्यांच्या समोर मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं की माझ्यावर भरोसा ठेवा आणि मी आठ दिवसामध्ये हे सर्व मार्गी लावतोय. आपण त्याला सांगितलं मार्गी लावणं नाही, त्या मुलाच्या हातात ऑर्डर गेली पाहिजे. आम्ही आठ दिवस नाही, तुम्हाला पंधरा दिवसाची मुदत देतोय, दोन आठवड्याची मुदत देतोय. त्या मुलाच्या हातामध्ये ऑर्डर द्या, त्या दिवशी आमचं समाधान होईल. दिली नाही, सोळा तारखेला पुन्हा अजून त्याच आंदोलनाची पुनरावृत्ती होईल. आणि तुम्ही सुद्धा आपल्या आपल्या गावाकडं, जसं सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी आणि कळवण, हे कळवणचे लोक इथं आलेले आहेत.
आपले आणि आपले हे चव्हाण ह्या लोकांनी काल सांगितल्यानंतर तिथं प्रांत ऑफिसला कुलूप लावून टाकलं, सर्व आश्रमशाळा बंद केल्या, जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या. वास्तविक ह्या लोकांचा काही संबंध नाही, यांचा मुलगाही नाही, बहीण पण नाही नोकरी तुमच्यामध्ये नोकरीला नोकरी मागायला. ही माणसं समाज म्हणून तुमच्या पाठीमागे आहेत आणि ह्याची जाणीव ठेवून समाज जागृतीचं काम तुम्ही पण केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून येत्या सोळा तारखेला आपण आता असं गृहीत धरू हे सरकार काहीच करणार नाही, आपण तर तसंच गृहीत धरायला पाहिजे. आणि सरकारने दिलं तर एकदम चांगली गोष्ट, तुमच्या ऑर्डर दिल्या तर एकदम उत्तम गोष्ट, त्यांचीच आपण मागणी करतोय. पण त्याचबरोबर आपल्या ज्या बारा हजार पाचशे जागा ज्या रिकाम्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपल्या व्यतिरिक्त जे काही पोरं आहेत त्यांना पण ऑर्डर मिळाली पाहिजे, त्याच्यावर त्यांना घेतलं पाहिजे. ही आपली मागणी त्यांच्या सरकारच्या समोर मांडली. कविता राऊतला आतापर्यंत पिंगवलेलं आहे. ही कविता राऊत आर एस एस वाली, बीजेपी वाली, आणि सरकार पण बीजेपी वालं, पण कविता राऊतला ती आदिवासी म्हणून तिला ऑर्डर दिलेली नाही. पण ती बाबर नावाची मुलगी, ती मराठा आहे, ती जातीचं नाव नाही घेऊ नये परंतु आहेच ती. त्या मुलीला मात्र तीन पदकं कमी असताना त्या मुलीला ऑर्डर दिली आणि ह्या मुलीला, त्या कविता राऊतला तिच्यापेक्षा तीन पदकं जास्त आहेत, अवॉर्ड जास्त आहेत, हिला मात्र ऑर्डर दिली गेली नाही. याच्यावरती आपल्याला समजतं की हे सरकार कोणाच्या बाजूचं आहे. हे जर तुम्ही जर इतर जातीचे असते तर ह्या ऑर्डर तुम्हाला तेव्हाच मिळून गेल्या असत्या. त्या बोगस असतील, आपल्या काय बेकायदेशीर असतील तरी तुम्हाला सांभाळून घेतलं असतं. आता ज्याला ऑर्डर दिली त्याची ऑर्डर पण सरकारने हिसकावून घेतली. हे सरकार कुठले नियम पाहत आहे? मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एकदा ऑर्डर दिल्यानंतर ती परत घेता येत नाही. आणि आपल्या आदिवासी विकास मंत्र्यांनी पण सांगितलं किती मुलांना ऑर्डर दिलेली आहे त्याची लिस्ट माझ्याकडे पाठवा, त्या मुलांना कंटिन्यू करण्याचा आदेश मी देतोय. याचा अर्थ काय? हे सरकार जे आहे, प्रशासन आहे, हे तिथं जातीभेद करतोय. आदिवासीचा कोणी उमेदवार असेल तो बाहेरच काढायचा, अशा पद्धतीची एकंदरीत भावना आहे. ही भावना बदलण्यासाठी तुमची ताकद दाखवली पाहिजे. जसं जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या सामान्य लोकांचा प्रश्न घेऊन जेव्हा ते रस्त्यावर उतरले, आज मराठ्यांमध्ये सगळे जवळजवळ सतरा का अठरा मंत्री आहेत. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी ताकद कोणाची आहे राजकारणामध्ये तर मराठ्यांची.
पण त्याच मराठ्यांमध्ये मजुरी करणारा, कष्ट करणारा, कारखान्यात काम करणारा, असे कष्ट करून जगणारे आणि परिस्थितीशी झुंज देणारे असे लाखो लोक आहेत मराठ्यांचे की त्यांना गरज आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी त्यांच्यासाठी यांना पण ओबीसी मध्ये घ्या, सवलती द्या. ते काही सोनं मागत नाही, सरकारकडे फार मोठं मागत नाही, त्यांना पण सवलत दिली पाहिजे आणि पुढे जाण्याचा मार्ग मोकळा केला पाहिजे. हे जरांगे पाटलांनी जेव्हा हाक दिली, आज जरांगे पाटील जिथं जाईल तिथं लाखो लोक जमा होतात. त्याला त्याच्यामध्ये ताकद आहे, लोकांमध्ये सुद्धा जाणीव आहे की आम्ही आणि की तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांचे प्रश्न सारखेच आहेत. आपल्या आदिवासींचे प्रश्न पुरा आपला तोळामोळा करून आपल्याला फेकून दिलेला आहे. जेवढा कस काढून घ्यायचा ते घेतात आणि आपल्याला बाजूला ते चोथ्यासारखं फेकून देतात. आणि म्हणून जरांगे पाटलांनी खासदार साहेबांना पण सांगितलं की तुमची आमची परिस्थिती एकच आहे आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर जसं आम्ही मेळावा घेतो, आम्ही सभा घेतोय, तशा सभा तुमच्या भागामध्ये मी येतोय, तुम्हाला सहकार्य करतोय. सबंध आदिवासी एका आदिवासीच्या झेंड्याखाली उभा करा, ताकद निर्माण करा. ह्या सरकारला मराठा आणि आदिवासी हे एक आले, ह्या सरकारचं पान हलणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि ते आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज तुम्हाला अर्धा आश्वासन म्हणजे डोक्या कानापर्यंत आलं तुमच्या, परंतु जोपर्यंत आपल्याला ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत खरं मानण्याचं कारण आहे. आणि म्हणून आपल्याला त्या पद्धतीने आपल्या आपल्या भागामध्ये गेल्यानंतर आपल्याला जागृतीचा एक मोहीम करावी लागेल. तुम्हालाही काम नाही आहे, पंधरा दिवस तुम्ही काय त्या ऑर्डरची वाट पाहत घरी बसून तपश्चर्या करणार आहे का? तुम्ही कुठल्याही देवाला नैवेद्य टाका, देव तुम्हाला ऑर्डर देणार नाही. ही गोष्ट बरोबर आहे का नाही? तुम्ही प्रयत्न केला तरच तुमचं. आपण जेव्हा लढलो तेव्हा सरकार बोलकं झालं, आपण लढलो.